नमस्कार. सरत्या वर्षाला निरोप देत नवीन स्वप्न, नव्या आशा, नवीन उमेद धरत नवीन वर्षाचं स्वागत करू. आपली सर्व स्वप्न, आशा, आकांक्षा पूर्ण होवोत. नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. Happy new year. तर आम्ही पार्टी करणार आहोत, म्हणजेच पावभाजीचा बेत ठरला आहे. तर सर्व साहित्य वगैरे गोळा करून, भाज्या निवडून, खलबत्त्यामध्ये आलं लसूण पेस्ट, पावभाजीच्या जेवढे मसाले असतील तेवढे एकत्रित करून भाज्या सगळ्या स्वच्छ कापून धुवून घेतल्या आहेत. जेवढं आवश्यकतेनुसार पाणी घालून ते भाज्या उकडवून घेणार आहोत कुकरला लावून. छान अशी पावभाजीची भाजी शिजली आहे. तर आम्ही दहा बारा जण आहोत भाजी आणि बाकीचे आहेत नॉनव्हेज खाणारे. तर आमच्यासाठी ही आम्ही भाजी बनवत आहोत. तर शेळकेताईंच्या घरी बनवली आहे भाजी, शिंदेबाईंनी बनवली आहे. भाजीला जेवढं गरम मसाला, लाल तिखट, पावभाजी मसाला, हळद, हिंग वगैरे जे लागेल ते असं व्यवस्थित सर्व पावभाजीसाठी ग्रेव्ही तयार केली. थोडी प्युरी घातली आहे टोमॅटोची. वाटणसुद्धा आम्ही घालतो, तुम्ही घालता का नाही? आम्ही घालतो, त्यामुळे भाजी थोडी वाढेल आणि छान चवीलासुद्धा छान लागणार आहे. व्यवस्थित सर्व मसाले मिक्स करून घेऊन पावभाजी मसाला दोन प्रकारचा आहे. एका पॉकेटमध्ये थोडा कलर वेगळा होता, दुसऱ्या पॉकेटमधला कलर वेगळा होता. दोन्ही मिक्स करून भाज्या भाजीमध्ये घातला आहे मसाला. आणि कुकरमधली शिजलेली भाजी त्यात ओतून घेतली. तर आमची जवळजवळ भाजी शिजत आली आहे. चवीपुरतं मीठ, चिरलेली कोथिंबीर घालणार आहे भरपूर अशी. सुगंध तर छान येत आहे. अमूलचा बटर घालणार आहे. तर आम्ही पावांना व बटर वगैरे काय लावून गरम करून नाही घेतला, कारण एवढं सगळ्यांना कुठं करत बसणार ना, वरती गॅस वगैरे नव्हता म्हणून आम्ही पावांना काय लावलं नाही, फक्त भाजीत घातलं थोडं बटर. तर ही आमची चमचमीत अशी झणझणीत पावभाजी तयार झाली आहे.
कांदा, लिंबू आणि छान अशी भाजी आमची तयार झाली. वरती टेरेसवर घेऊन गेलो आम्ही. दहा सव्वा दहाचा टायमिंग झाला आहे. सगळ्यांना भूक लागली आहे. तांदळाच्या भाकरी, ज्वारीची भाकरी, चपाती सर्वांनी आपल्या आपल्या घरून घेऊन आलो आहोत. त्यांचं वेगळं आहे जेवण आणि आमचं ह्या साईडला आहे. तर दरवर्षी भरपूर जण असतो, ह्या वर्षी खूप कमी आहोत आम्ही. बाकीचे कुठे ना कुठे मंदिरात किंवा बाहेर कोणी कुठे गेला आहे, त्यामुळे बरीच मंडळी आमची कमी झाली आहे. तर आम्ही जे होतो ते असं आम्ही आता जेवणासाठी तयार आहोत. बघू शकता तुम्ही पावभाजी. तर आम्ही तांदळाची भाकरी अर्धी अर्धी, पाव, भात असं छान जेवण केलं. अकरा वाजेपर्यंत आमचं जेवण जेमतेम होत आलं होतं. पाणी वगैरे घरातूनच घेऊन आलो, ग्लास पत्रवाळ्यात, कारण भांडी एवढे कुठं घासत बसणार म्हणून आम्ही सर्वांनी एकत्रित बसून मस्त असं जेवण झालं.
परत लाव.
आता ह्या दोघी डान्स करणार आहेत, स्पृहा आणि त्रिशा. मस्त डान्स करतात त्या.
शेळके, शेळके, अश्विनीकडे.
मस्त डान्स करतात त्या दोघी. बारकी पण खूप छान करते, पण ती थोडी आता विसरली आहे डान्स.
रस्ते रुके रुके से हैं. क्या तेरी मर्जी है घर हमको जाने न देगा। आगे है बरसात, पीछे है तूफान, मौसम बेईमान, कहाँ चले हम तो। कोई लड़की है जब वो हंसती है, बारिश होती है छनक छनक छुम छुम। कोई लड़का है जब वो पढ़ता है, सावन आता है घुमड़ घुमड़ घुम घुम।
तर त्यांचा डान्स संपला. तर आम्ही उरलेली भाजी वगैरे होती ती गरम करून घेतली थोडं खाली नेण्यासाठी. काही जण भांडी घासतायत, काही का आवरतायत. बारा वाजायला थोडा टाईम होता. थंडी थोडीशीच होती, जास्त नाही, अशी मस्त गुलाबी थंडी. तर हिला बघा डान्स अजून करायचाच होता. बारा वाजता फटाके वगैरे फुटले. नवीन वर्ष वर्षाचं स्वागत करून आम्ही मग खाली जाणार होतो. भांडी वगैरे घासून घेतली सगळ्यांनी. गेल्या वर्षी बापरे भरपूर जण होतो आम्ही, ह्या वर्षी खूप कमी आहोत आम्ही. हा बघा रियंक. सगळ्यांनी थंडा वगैरे पिऊन मग अगदी पाच मिनटं उरले होते बारा वाजायला. दुसऱ्या दिवशी सकाळी शाळा पण आहे म्हणून पटकन जायचं होतं. बारा वाजल्या वाजल्या लगेच खाली निघून जायचं होतं. छान असा थंडा मस्त पिऊन झाला. तर आम्ही अगदी हॅप्पी हॅप्पी दोन बिस्किटांचा केक बनवला होता. तो वरती पुरणार नव्हता म्हणून आम्ही खालीच कापला. तर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.